घ्या, जरांगे पाटील शिव्या कोणाला देतोय? कोणाला देतोय? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं भांडण झालं असं तुम्हाला वाटतं? बरोबर आहे की खोटं आहे? बरोबर आहे. पण मला असं वाटतं हे नकली भांडण आहे. कोणाच्या लक्षात आलं का हे नकली भांडण का? भारतीय जनता पक्षाने जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली, ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली आणि जरांगेने जर असताना देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर मी समजू शकतो की हे भांडण आहे, हे भांडण आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी असताना भूमिका घेतलीच नाही, त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही आणि तरीही जरांगे पाटील जे आहे ते देवेंद्र फडणवीसना टार्गेट करतात आहेत. राजकारण लक्षात आलं? तुमच्या राजकारण लक्षात आलं का? दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. दाखवायचे दात काय? तर आम्ही असताना जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसला शिव्या देतोय आणि खायचे दात तो काय म्हणतोय की ओबीसीने बीजेपीला मतदान द्यावं. ओबीसीने बीजेपीला मतदान दिलं तर उद्या ओबीसी बीजेपीला विचारू शकतो का की तुम्ही आमच्या बाजूने मतदान दिलं का नाही केलं, हे विचारू शकतो का? तर नाही. का नाही? तर तो सरळ सांगेल मी तर ह्या प्रश्नावरती भूमिका घेतलीच नाही, मी जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध केलेलाच नाही, जरांगे पाटलाच्या मागणीला आम्ही विरोध केला नाही, तुम्ही आम्हाला मतदान दिलेलं आहे, याचा अर्थ की आम्हाला जे पाहिजे ते करायचं आहे आणि आम्हाला जे पाहिजे ते इथलं असणारं जरांगे पाटलांना जे पाहिजे तेच आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून फसवून घेऊ नका स्वतःला, स्वतःला फसवून घेऊ नका. राजकारण समजा, दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. तुम्ही सांगितलं पाहिजे दाखवायचे दात आणि खायचे दात एकच असला पाहिजे तरच मत मागायला ये, नाही तर अजिबात मत मागायला येऊ नको.
आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला शांतता राखायची आहे. जे राजकीय मत आहे ते राजकीय मत राहिलं पाहिजे, ते सामाजिक मत होता कामा नये. गावामधला वितुंचा वाद होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि ती दक्षता घेत आपण आरक्षण वाचूया एवढंच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो. या तेव्हा ही लढाई राजकीय लढाई आहे, ही असणारी माळ्यांची लढाई नाही, ही इथल्या असणारी धनगरांची नाही, ही वंजाऱ्यांची नाही, ही कैकाड्यांची नाही, ही इथला असणारा नाभिक समाजाची नाही, कुंभाराची नाही, तर ही सगळ्यांची मिळून नाही हे आपण लक्षात घ्या. ही सगळ्यांची आहे. आणि म्हणून उमेदवार एखादा ओबीसीचा असेल तो माझ्या समाजाचा नसेल, पण माझी मानसिकता झाली पाहिजे की हा ओबीसी आहे, उद्या आरक्षण वाचवेल आणि म्हणून मी त्याला काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्यामुळे मतदान केलं पाहिजे. आज ही जे उपस्थित आहेत हे आपल्या लक्षात आलं. गावामध्ये आपण गेल्यानंतर, प्रभागामध्ये गेल्यानंतर, वस्तीमध्ये गेल्यानंतर हे आपण आपल्या वस्तींमध्ये त्या ठिकाणी बिंबवलं पाहिजे, रुजवलं पाहिजे आणि त्यांच्याशी याविषयी बोलला पाहिजे. माझं आव्हान राहणार आहे, जो पक्ष ओबीसीला उमेदवार देणार नाही, जो पक्ष उमेदवार देणार नाही त्याच्याशी आपण काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याच्याशी टेम्पररी फारकत घेतली पाहिजे. त्याच्याशी टेम्पररी फारकत, ह्या इलेक्शन पुरती फारकत घेतली पाहिजे, कारण का आपल्याला आरक्षण वाचवायचं आहे. फारकत का घेतली पाहिजे? आपण त्या पक्षाची आहोत, त्या पक्षाची फारकत आपण का घेतली पाहिजे? या निवडणुकीपुरती आपण फारकत का घेतली पाहिजे? आरक्षण वाचवण्यासाठी आपण फारकत घेतली पाहिजे. एकदा आरक्षण वाचलं की आपण पुन्हा त्या पक्षामध्ये जायला मोकळे आहोत हे असताना लक्षात घ्या. आणि म्हणून आपलं जे राजकीय मत आहे, मी जसं म्हणालो की ओबीसी म्हणतोय मी ओबीसीलाच मतदान देणार, मराठा समाज म्हणतोय की मी मराठा समाजाला मतदान देणार, याच्यामध्ये दोन वर्ग जे आहेत ते महत्वाचे आहेत हे आपण लक्षात घ्या. ते दोन वर्ग म्हणजे इथले असणारे एक SC आणि दुसरा ST, या दोघांचे मिळून 57 विधानसभा मतदारसंघ आहेत ते राखीव आहेत.
57 मतदारसंघ राखीव आहेत. उद्याच्या मतदानामध्ये हे 57 आमदार महत्वाचे आहेत की नाही? मग हे महत्वाचे आहेत, मग आपण काय केलं पाहिजे? तर हे ओबीसीने निवडून आणलं पाहिजे. हा लढा जो उभा केलेला आहे हा लढा वंचित बहुजन आघाडीने उभा केलेला आहे. आणि म्हणून ह्या दोन राखीव मतदारसंघातले उमेदवार SC आणि ST या मतदारसंघातील उमेदवार जे आहेत हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले तर उद्या तिथे असणारा ताकदीने इतर पक्षामधला ओबीसीचा आमदार जरी आला तर त्याला हात धरून सांगेल, अरे बाबा तू ओबीसी म्हणून निवडून आलेला आहे, ठरावाच्या बाजूने तुला मतदान करता येणार नाही, ठरावाच्या विरोधात तू असताना मतदान कर. आणि म्हणून ही मला वाटतं आता ओबीसीची जबाबदारी आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी मगाशी जसं म्हटलं आणि माझ्या अगोदरच्या वक्त्याने सुद्धा सांगितलं की ओबीसी हा बीजेपी बरोबर आहे. आणि आज आपण बघत असाल की ओबीसी जरांगे पाटलाच्या भूमिकेला कुठेही विरोध करत नाहीये. राजकारण आपण समजून घ्या. गव्हर्नमेंट GR ज्याला आपण म्हणतो त्या गव्हर्नमेंट GR मार्फत देता येतो का असा असणारा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आणि उद्या विधानसभेपर्यंत काही होणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ओबीसीचं आरक्षण शाबूत आहे, पण विधानसभेच्या इलेक्शन संपल्यानंतर ते शाबूत आहे असं जर तुम्ही मला विचारलं तर मी म्हणेन अजिबात शाबूत नाही. ते अजिबात शाबूत नाही, अजिबात त्याला असं हे नाही. त्या का मी जसं म्हटलं की कोर्टाचा आदेश होता की जनगणना झाल्याशिवाय आरक्षण लागू करू नये, तशाच पद्धतीने जनगणना आम्ही करतोय, जनगणना झाली नाही आणि म्हणून यांची संख्या कळत नाही आणि म्हणून यांचं आरक्षण थांबवा, नोकरीतलं थांबवा, शिक्षणातलं थांबवा, राजकारणातलं थांबवा. उद्या विधानसभेने हा जर ठराव केला तर आपण काय करणार? काहीच नाही. पण त्याच्या अगोदर इथे ओबीसी प्रचंड मोठ्या प्रमाणात करू शकतो हे असताना लक्षात घ्या. काय करू शकतो तर त्यांनी मनामध्ये खुणगाठ बांधली पाहिजे. मनामध्ये काय खुणगाठ बांधली पाहिजे की येणाऱ्या विधानसभेमध्ये किमान 100 ओबीसीचे आमदार गेले पाहिजेत. किती गेले पाहिजेत? किती गेले पाहिजेत? 100. आता हे 100 कसे जातील?
जे कोणी ज्या पक्षामध्ये आहे ओबीसीचा कार्यकर्ता, ओबीसीचा असणारा कार्यकर्ता समजा काँग्रेसमध्ये आहे, त्यांनी काँग्रेसवाल्याकडे आग्रह धरला पाहिजे की 288 जागांपैकी 100 जागा ओबीसीला द्या. जे राष्ट्रवादीमध्ये आहेत, शरद पवारांच्या गटामध्ये, त्यांनी असं सांगितलं पाहिजे की तुमच्याकडे असणाऱ्या 80 जागा आल्या तर त्याच्यातल्या 40 जागा या तुम्ही ओबीसीला दिला पाहिजे. भारतीय जनता पक्ष आहे, त्यांच्या वाट्याला 150 जागा आल्या तर जो बीजेपीचा कार्यकर्ता आहे त्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या पक्षामध्ये आग्रह धरला पाहिजे की किमान 80 उमेदवार हे ओबीसीतले पाहिजे. तेच उद्धव ठाकरेंच्या याच्यामधलं झालं पाहिजे. त्यांना 100 जागा घेतल्या तर त्यांना असं सांगितलं पाहिजे की किमान 70 जागा ह्या ओबीसीच्या असल्या पाहिजेत. असं जर झालं तरच 100 ओबीसीचे आमदार पोचतात आणि हे 100 ओबीसीचे आमदार विधानसभेमध्ये पोचले तर कुठलाही ठराव हा ओबीसीच्या विरोधात मंजूर होत नाही, हे आपण लक्षात घ्या. साली VP Singh हे सत्तेमध्ये आले. 89 साली VP Singh हे सत्तेमध्ये आले आणि सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरला होता की कर्पुरी ठाकूर, नरेश यादव, चंद्रशेखर या सगळ्या मंडळीने मोरारजी देसाईकडे आग्रह धरून इथल्या ओबीसीला आपण न्याय दिला पाहिजे म्हणून मंडल कमिशन त्यांनी त्यावेळेस स्थापन केलं. 78 साली स्थापन केलं. 2 वर्षामध्ये तो अहवाल आला आणि तो दोन्ही सदनामध्ये ठेवण्यात आला. अशी असणारी परिस्थिती आहे. 84 साली सरकारने स्टेटमेंट दिलं की आम्ही ते असताना मान्य करतो, अहवाल आम्ही मान्य करतो, टप्प्याटप्प्याने आम्ही त्याची अंमलबजावणी. जसं SC आणि ST यांचं असणारं आंदोलन, यांचं असणारं आरक्षण संविधानिक आहे, तशाच रीतीने ओबीसीचं सुद्धा आरक्षण ही संविधानिक असावं असं आम्हाला त्यावेळेस वाटत. आणि ते करायचं असेल तर ओबीसीची सूची ही घटनेचा अंतर्भाग त्या ठिकाणी झाला पाहिजे, घटनेमध्ये समावेश झाली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेसचे जे दोन महत्वाचे पक्ष होते, एक भारतीय जनता पक्ष आणि दुसरा काँग्रेस, यांच्याशी बोलण्यासाठी दोन समित्या स्थापन करण्यात आल्या.
दोन समित्या स्थापन करण्यात आल्या. एकाने बीजेपी बरोबर बोलायचं आणि एकाने काँग्रेस बरोबर. काँग्रेस बरोबर बोलणाऱ्याच्या समितीमध्ये मी पण होतो. आणि काँग्रेसवाल्यांना ज्यावेळेस म्हणालो की हे झालं पाहिजे आणि आत्ता केलं तर अधिक चांगलं आहे, काँग्रेसवाल्यांनी सरळ सांगितलं की आम्हाला ह्याच्यामध्ये रस नाही, आम्हाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आलं की रामाच्या नावाने आम्हाला सत्ता येणार आहे तेव्हा आम्हाला सुद्धा याच्यामध्ये रस नाही आणि त्यांनीही त्या ठिकाणी झालं. घटना दुरुस्ती करून आपल्याला यादी जोडता येत नाही हे लक्षात आल्यानंतर मग आपण असा पर्याय शोधला पाहिजे आणि म्हणून पर्याय शोधण्यात आला तो म्हणजे गव्हर्नमेंट GR मार्फत त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे आदेश काढायचे की मंडल कमिशनचा असताना अमुक अमुक तारखेला सभागृहाने स्वीकारलेला आहे आणि म्हणून मंडल कमिशनने ज्या ओबीसीच्या यादी केलेली आहे त्या सर्वांना 27% आरक्षण जाहीर करण्यात आलं. आरक्षण जाहीर केल्या केल्या काही जण कोर्टामध्ये गेले की ओबीसीला घटनेच्या माध्यमातून आरक्षण देता येत नाही. इंदिरा सयानी नावाने असणारं ते जजमेंट आहे, ते 9 बेंचचं जजमेंट आहे आणि त्यांनी निर्णय दिला की ओबीसीला देणारं आरक्षण हे घटनेशीर आहे आणि दिलेलं आरक्षण योग्य आहे अशी असणारी परिस्थिती आहे. पण त्याच्यातला एक मुद्दा जो आम्हाला माहीत होता तो आता डोकं वर काढतोय आणि तो म्हणजे GR मार्फत म्हणजे आदेशामार्फत सभेला असताना उपस्थित सोमनाथजी साळुंके, त्याच्याचबरोबर रमेश भारसकर मागच्या माढा लोकसभामधले असणारे उमेदवार, सातारा जिल्ह्यातले असणारे इम्तियाज नदाफ, त्याच्याचबरोबर नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेले अविनाश भोसीकर, उपस्थित व्यासपीठ दोन्ही जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष, कार्यकर्ते आणि बंधूंनो, ओबीसीचं असणारं आरक्षण हे पूर्णपणे धोक्यात आलंय हे आपण असणारं लक्षात घ्या. पंढरी या नगरीमध्ये आपण आहोत आणि एकेकाळी इथला असणारा बडव्यांच्या लढ्याच्या विरोधातलं आम्ही असताना या ठिकाणी येत होतो. आता या नगरीमध्ये नव्यानं जे बडवे निर्माण झालेले आहेत राजकारणामधले, त्याला बाजूला सारून ओबीसीच्या हातामध्ये सत्ता देण्यासाठी आपण हा लढा उभा करतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. मागची लोकसभा आपण पाहिली तर मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, NCP असेल, BJP असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, यांनी कोणीही ओबीसीतला असणारा एकही खासदार दिला नाही, एकही खासदार दिला नाही. ओबीसीकडून असताना मला फार विचारणा आली की आमचे एकही खासदार नाही. म्हटलं मला जसं फोन करता तसं तुम्ही म्हटलं शरद पवारांना फोन करा, तसं तुम्ही असताना उद्धव ठाकरेंना फोन करा, तसं तुम्ही असताना एकनाथ शिंदेना फोन करा, तसं तुम्ही असताना देवेंद्र फडणवीसना फोन करा, तसं तुम्ही असताना बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आहेत त्यांना असताना फोन करा. ओबीसीने ही जोपर्यंत हिंमत दाखवत नाही फोन करून विचारण्याची की तुम्ही आम्हाला उमेदवारी का देत नाही हे जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत ही माणसं आणि हा पक्ष तुम्हाला न्याय देतील अशी असणारी परिस्थिती नाही. या विधानसभेमध्ये ही कळीच आहे असं एक लक्षात घ्या. शरद पवार यांनी असणारा मध्यंतरी विधान केलं की समाजाचे 225 आमदार आम्ही निवडून आणू. त्याला नंतर दुरुस्ती केली की आम्ही आमच्या आघाडीचे निवडून आणू. एकदा मनातलं होतं ते बाहेर पडलं, त्याला तुम्ही कितलीही दुसरा कलर द्या तर त्याला असताना फार महत्व नाही. की शरद पवारांनी 225 निवडून आले, 57 तर आरक्षण आहे, ते दोन्ही धरले तर तुम्हाला वाट्याला काहीच नाही, तुमच्या वाट्याला काहीच नाही आहे.
आणि तुमच्या वाट्याला येणार नाही तर उद्या असणाऱ्या त्या विधानसभेमध्ये ओबीसीचं आरक्षण स्थगन करा. याचं कारण की त्यांनी जनगणनेची मागणी केलेली आहे आणि जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असणारं आरक्षण लागू करू नये, याला सैद्धांतिक अधिकार सुद्धा आहे. खानविलकरांचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं की जोपर्यंत शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ओबीसी किती आहेत याची टक्केवारी येत नाही तोपर्यंत आरक्षण थांबवा. उद्या ठराव जर मंजूर झाला तर ओबीसीना आज जशी आपण परिषद घेतोय, सभा घेतोय, उद्या अजून त्याच्यामध्ये मोर्चे काढावे लागतील, रास्ता रोको करावा लागेल. पण रास्ता रोको आणि अमुक करून पुन्हा मिळणार आहेत का? तर नाही. ते म्हणते जनगणना होईल, आम्ही कुठे नाही म्हणतोय तुम्हाला देतो, आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की जनगणना आहे की नाही, जेवढी संख्या आहे तेवढ्या संख्याप्रमाणे देऊ ना आपण. जनगणना होणार नाही आणि आरक्षण काही लागू होणार. आणि म्हणून इथल्या कुठल्याही राजकीय पक्षावरती विश्वास ठेवला तर तुमचा घात झाल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी परिस्थिती. भारतीय जनता पक्षाचा असणारा एक नारा असतो की जो मुसलमानांचा नारा असतो, इस्लाम खतरे में, तशा रीतीने बीजेपीचा असणारा नारा आहे की हिंदू खतरे में. मी इथल्या असणाऱ्या ओबीसीना विचारतोय आणि तुम्ही तुमच्या स्वतःलाही विचारा की वाडवडिलांचा असणारा जे देवस्थान आहे, घरामधलं धर्म आहे, तो तुम्ही सोडणार आहात का? तुम्ही सोडणार असाल तर खतरा आहे, तुम्ही सोडणार नसाल तर खतरा कुठून आला? भारतीय जनता पक्ष तुम्हाला फसवतोय धर्माच्या नावाने, हिंदू खतरेमध्ये आहे म्हणून फसवतोय. ते फसवत नसते तर त्यांनी असणाऱ्या जरांगे पाटील यांच्या मागणीला सरळ सरळ सांगितलं असतं की आमचा पाठिंबा नाही, आमचा पाठिंबा नाही. ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे, या मागणीला आम्ही आमचा असणारा पाठिंबा नाही. मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल तो नंतरचा प्रश्न आहे, तो आपण विचार करू. परंतु भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलेली नाही, घेणारही नाहीत. उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी घेणार नाहीत. हे दोन्ही पक्ष आपल्याला असं वाटतं की आपले आहेत.
दोन्ही पक्ष हे आपले आहेत, पण दुर्दैवाने या दोन्ही पक्षांची भूमिका आपण बघितली तर आरक्षण विरोधी भूमिका आहे. यांची भूमिका आरक्षण विरोधी आहे आणि म्हणून आता त्यांची भूमिका काय, आम्हाला काय घेणं देणं आहे, आम्ही ब्राह्मण काय असतं समाजाचे आहोत, आम्ही ब्राह्मण काय असतं समाजाचे आहोत, आम्हाला काय घेणं देणं आहे, दोघं लढतील बघतील, जे वाचले ते आमच्याकडे येतील धर्माच्या नावाने. आणि म्हणून हे दोन्ही पक्षाने भूमिका घेतली नाही अशी असणारी परिस्थिती. तीच परिस्थिती मी म्हटलं काँग्रेसची आणि NCPची आहे. शरद पवार असेल, बाळासाहेब थोरात असतील, मराठा समाजाची नेते आहेत आणि म्हणून त्यांना असताना भीती वाटते की जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा दिला तर समाज आपला पाठिंबा देतो, पण जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही तर आपला समाज आपल्याकडून जातो का ह्याची भीती आहे. आणि म्हणून ओबीसी या अवस्थेमध्ये कोणच त्यांच्या बरोबर नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीला स्वतःहून लढावं लागेल. नाही, नांदेड आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद आहे, लातूर आहे, बॉर्डरचे स्टेट्स चारी बाजूचे आहेत. आणि मी आता असणारा कोल्हापूर, सोलापूर, कोल्हापूर सांगली जे करत आलेलो आहे तिथेही मला ही तेढ वाढताना दिसते. ती अजून वाढलेली नाही, पण त्याच्यावरती ताबडतोब काही केलं नाही तर ती तेढ वाढण्याची शक्यता आहे. मी जसं म्हणालो की हे राजकीय जोपर्यंत राहील की ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं आणि मराठा समाजाने मराठ्यांच्या उमेदवाराला द्यावं, ही राजकीय भूमिका जोपर्यंत राहील तोपर्यंत समाजव्यवस्था शांततेत राहील. पण हे मत सामाजिक दृष्टिकोनातून झालं आणि जसं तुटपुंजं आपल्याला सरळ कळतंय की मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही आणि तो म्हणतो मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही, ह्याची व्याप्ती जर वाढली तर ते सामाजिक प्रश्न होतो आणि मग त्याचं स्वरूप काय होईल हे सांगता येत नाही.
कोण करतंय सगळं सगळं? ह्याच्या पाठीमागं कोणाचा ब्रेन असू शकतो किंवा हात असू शकतो?
ते ज्या ज्या पॉलिटिकल पार्टी जरांगेच्या मागणीवरती भूमिका घेत नाहीत ते सगळे पार्टी मी असं म्हणेन डायरेक्टली इनडायरेक्टली खतपाणी घालतात आहेत. हे मी जसं माझ्या भाषणामध्ये म्हणालो की शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसतात आहेत, ओबीसींना असणारा बाजूला घेतलं तर मराठा समाज जातो, मराठा समाजाला जवळ घेतलं तो ओबीसी जातोय. त्याच्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न बघितला जातोय आणि त्याच्यामुळे या निवडणुकीपुरते मी असं म्हणेन की बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार असतील, हे मराठ्यांचे नेते झालेले आहेत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मण यांचे नेते झालेले आहेत. त्याच्या पलीकडे यांचा या निवडणुकीपुरता अस्तित्व नाही.
शरद पवारांनी आत्ता जरांगे पाटील, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसीच्या आणि मराठ्याचा वाद संपवा असं एक आव्हान केलेलं आहे.
Thank you.
तर याच्याबद्दल
माझं म्हणणं आहे हे पळवाटा आहेत. तुम्ही राजकीय पक्ष आहात, मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, डेअरिंग पाहिजे, समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्याचं. Thank you.
Okay. Devendra फडणवीसांना टार्गेट करतात, आता तुम्ही भाषणात पण तो मुद्दा सांगितला, नेमकं काय राजकारण चालू आहे?
हे जे टार्गेट जे आहे ते मला माझ्या दृष्टीने असं ओबीसीला फसवण्याचं टार्गेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. भासवलं असं जातं आहे की देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं म्हणजे ओबीसी जो आहे तो बीजेपीला मतदान करेल आणि बीजेपीला मतदान केलं तर बीजेपी ह्या प्रश्नावरती काहीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं या संदर्भात कुठलीही भूमिका घेत नाही आहे. ओबीसीना फसवण्यात यावं, त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात यावं म्हणून असणारा देवेंद्र फडणवीसचा टार्गेट चालला आहे असं मी त्या ठिकाणी समजतोय.
आपण आता म्हणालात की जरांगे पाटलाचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात.
नाही, मी असं म्हटलं की इथले असणारे जे जे ओबीसीतून आरक्षण मागतात आहेत त्या सगळ्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्याच्यामध्ये जेवढे सगळे आहेत ते सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
म्हणजे मिलीभगत आहे दोघांची, जरांगेची आणि देवेंद्र फडणवीसची.
देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलांचं
मी असं म्हणेन की ती मिलीभगतही असू शकते आणि मिलीभगत नसूही शकते.
पण आता भाषणामध्ये तसं म्हणालात की जरांगेंचे खायचे दात म्हणजे
मी जरांगेचे खायचे दात नाही, मी म्हटले हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे चाललेलं आहे त्यांनी असणारं जे बीजेपीला टार्गेट केलं म्हणजे देवेंद्र फडणवीसला जे टार्गेट केलेलं आहे त्याचं मी असणारं एक विश्लेषण केलं की हे सगळे जे आरक्षण मागणारे जे आहेत त्यांना असं वाटतंय की ओबीसीने बीजेपीकडे राहिलं पाहिजे आणि ओबीसीने बीजेपीकडे राहिलं तर बीजेपी ह्या प्रश्नावरती भूमिका घेत नाही. त्याच्यामुळे निवडणुकीनंतर आम्ही तर म्हणत होतो की हे असं झालं पाहिजे, बीजेपीने भूमिकाच घेतली नाही, त्याच्यामुळे ओबीसीची फसवणूक झाली आहे, ती होऊ नये म्हणून मी असणारं हे एक्सप्लेनेशन दिलं आहे.
ओबीसी बीजेपीचा मीच म्हणताय.
हो, मी तेच म्हणतोय की त्याच्यामुळे ओबीसीने ठोकून देवेंद्र फडणवीसकडून वदवून घेतलं पाहिजे की ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, हे त्यांनी ठणकावून आणि ठासून बीजेपीकडून घेतलं पाहिजे, हे मी ओबीसींना समजावून सांगतोय.
राज्य सरकार जरांगेंच्या आरी पडतं असं वाटतं का? वारंवार मनधरणी करणं, निवेदन देणं, भेटायला जाणं.
सगळ्यांच्या मनधरणी करतात. आम्ही आंदोलन केलं तर आमची मनधरणी करणार. कुठलंही सरकार असलं तर ते आंदोलन करत्याची, अरे बाबा कशाला हे करताय, जाऊ द्या, आपण एक बसू दोन करू, ते ही शासनाची पॉलिसी असते, ती करतात त्याच्यामध्ये.
सर, आपण ओबीसीसाठी मुख्यत्वे रस्त्यावर उतरलेला आहात, आरक्षण बचाव यात्रा करताय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं आरक्षण पूर्णतः थांबलेलं आहे, न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यावर कुठलाच निर्णय होत नाही. कुठेतरी ओबीसी आरक्षण संपवण्याचा डाव आहे.
म्हणूनच मी असं म्हणालो की ओबीसीने 100 आमदार निवडून आणले पाहिजेत, हा त्यांचा टार्गेट असला पाहिजे. समाजाचे मेळावे मोठे होतात, चांगली गोष्ट आहे, पण राजकीय चेहरा ओबीसींचा हा मताच्या स्वरूपामध्ये आला पाहिजे आणि ओबीसी हा राजकीय चेहरा झाला पाहिजे, तेव्हाच कुठे असताना ते आरक्षण वाचेल अशी परिस्थिती आहे.
बीड आणि जालना.